सापडनात का माय तुना वाली वस्तू? कस काय चोरी वय गई कांजान? तुनी बी उजी पिढा लटके रास तुना मागे. हा? मग? तू काय घरमाय काय कुठे जाल थोडी रास, घरमाच रास ना? तुना घरमाय ज्या वस्तू का चालणे जाय राहिने आज किती कमाल आहे. हा?
मग जी माय तुम्ही बी वस्तू ध्यान नाही ठेवत का बरे अक्का? मग, हा? तुमना वाला? मग काय देऊ ना पण तुम्ही सांगशात लवकर. काय दवडेले नाही दवडेले तुमलेच माहिती बी. पण चोरी वई गई, चोरी वई गई, चोरी वई गई. काय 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 लांबेल लावतीस तुम्ही? माय मम्मी मागे बोलला पावडर डबा लईनो मी भारी माना. हं? कोण लेकिन कोण नाही वड्डाय घरमाई. काय पाय पुढे घ्या ती वस्तूले म्हणा पावडर ना डबाले. मग नाही बीन बाया असा खरंच राहणी, तुम्ही खरंच सांगताच बरं. जसं गोलमोल बी करो नाही. बाया या बी नाही सोनी, या बी नाही सोनी. आपलाच बट लुटायचा आस. मग या ना माय म्हणा 100 रुपयाना पावडर ना डबा. हं? माय म्हणतो लग्न सराई राय ना, लावाल वाल काम पडी म्हणतो. कसा ना काय? बोनी सुद्धा करीनी म्हणतो म्हणी. हा? मग स्टिकर सुद्धा काढा नाही. तिथला माना बी दारी घ्या ना. अहो, अक्का, आम्ही ना किती साजी माय तुमनी घरेदारी. मग तुमनी घरेदारी इथं ना गुन्हा होई का काय बीन? तुमने वाल्या वस्तू का दौडायला लाग गयात बीन? आमने ते अंधेरे लाग ना अक्का. आमना घर का तुम्ही तलाशी लिहिली तीस नाही बीन. हा, मग नाही तर आपले नाही पडत बरं चोरी चकारी कराना. मी काय तुम्हाला डायरेक्ट नाव लिहिला का बहिणी वनी? हा, कोण लगीन कोण नाही म्हणा घर माईन काढीस नाही बीन म्हणा पावडर ना डबा. हा, मा ते अशा लरा चालनात ना. पायना नख, ते डोकाना बाल लगून अशा लरा चाली राहणार, काय सांगू नाही सांगू. हा, मग माणूस एक एक रुपया जोडो आणि अशा दवटीन बिन पैसा, पैसा म्हणा, वस्तू म्हणा, आज वस्तू काही काले पैसा जाते, परंतु मोठला मोठला भांडा जाते. मग, हा, मी घरमा रास ना माय, कोण लेकिन कोण नाही. हा, आणि मी सांगू बिन, धाकला पोरे ते लई जात नाही, दिसाना पहिले जुन्या बरा मला घाबरतस. हा, धाकला पोरे सुद्धा अजिबात काम नाही शे, मोठली शे आई, मोठल्या पायनावालीस ना. नाही जी माया अक्का, मग तुम्ही ठास बन का माले बोली राहणार बिन. हा, मी अशी वड्डाई बिड्डाई नाही शे बरं अक्का. हा, मन मना मला कष्टाना पुरी रास. मी शे ना 10 रुपयाना पावडर डबा मागाडस वरीच भरपूर आवस. मी असा कोणा बी डबडा असो ध्यान नाही ठेवस बिन. हा, मग मला दुनियाभर न ज्ञान आहे. हा, मन घरी तर ज्ञान कोण देस नाही म्हणतो. चोरी चकारी करा पण काय वस नाही वस अशी. अगो तुम्ही कसा शिकाडी राहण्यात बिन माले. हा, कान जान नाही तुमनं बी. हा, कसा टी दिदा वई कोपरा कोपरा मा. आणि येना त्यांना नाव ली राहण्यात.
नाही बिन बबिता, तिकडे तू ना ठास पण मावली राहिनी बरं. तू तिना मागे लटकी राहिनी ते. हा, तिना दौडी घ्या म्हणून दौडी घ्या ते तिना आला पारा तर फीस ना बहीण. कोणी बी मागानी वस्तू रास, तिना जे तो गोरा वावाना पावडर होता, तो जो दौडी घ्या तिले जरा चालती ना बहीण. मग मालकन लरा चालतीस का? मना शेण भराना ठिकरा जे कोण चोरी लई जास ना बहीण. हा, मना बैलेसना शेण भराना ठिकरा. माल बी अशी आज गाया देस मी. हा, बरोबर ते सकाळी उठी बघ, खया माई लागतस त्या गाया दिल्यात म्हणजे. हा, माणूस आहे ना, येडा नी रास इथलं. हा, बरोबर माहिती रास कोण कोण कशी काय करावशी असं.
अण्णा, मग तुमनं काय म्हणणं शे? तुम्ही बी का मनावर आई वटली रानात पावडर डबा चोर आणो. अक्का ते अक्का तुम्ही बी. हा, माय ब, का धर्मेंद्र राहणे काच बरं बी कोणा घर जावा ना.
इले ते ना अशाच वाडा वाडी येवान पाहिजे तर इले कानले खडी लागी इनी वाली. हा, उजी लप लप करस. आई लिहू, ते लिहू, दल्ली दपडी वैगे तरी मेकअपना पावडर, 100-100 रुपयाना पावडर डबा कशा राहतस बाई? आजपर्यंत मी पावडर लावा नाही म्हणता कधी.
जाऊ द्या, तुम्ही तिसले काय बोलू नका, मला सापडायला द्या. हा, नाही सापडना का मी जातेस ना घरे घर. हा, अक्का तुम नाही ती घर अन्याय बोलेले, हा? मला नाही पटस अशी. तुम्ही ना पाणी पिपी गा द्या ना, कसाला तुम्ही ना कोणा भरोसा राही राहण्यात. पाणी पिपी गा द्या तुम्ही. तू का ना अंग बचडी राहिनी हो तू दीदी माई? मी का तुला नाव तरी सांगी राहिनो का व? की तू मना पावडर डबा इसकाय लई गई, चोरी लई गई, जाऊ लई गई त्याला लागी. वड्डा आहे का तना वड्डा आहेस नी? हा, हात पाय खांडा जातच का लय ना? हा, मग काम करून लय कसं कसं. हा, कोणी गाव आहे ना, आत्मा राजा कलकरी जास माणूस ना. माय वा अक्का, दीदी माय तशी नाही बरं बहीण. हा, दीदी माई ना बरी मांगिलेस वस्तू, पण कोणी वस्तूले हात नाही लावसा, मना वाटेन सांगस मी. मना घर गोन वस्तू रास पडेल, पण कधी नाही बरं बहीण. बिचारी ना हात ते लाज नाही ती. हा, मग कोणी का वय ना बिना अक्का अशी बिशी नाही आई वाटले हो बरं. मग मी का वय ना, माणूस दकीस बोलो माणूस नी कधी बी. दीदी माई बिचारी गरीब बाई शे. हा, मुलुक ती वर तें काय शे पण पोटना तिथं दिसा पे बरं अक्का. हा, अशी मन पाक आहे तिनं, साफ मन साफ. हा, बाकी बाया ते वर काळ्या तशा पोटना काळ्या राहतीस. तशी नाही शे बरं अक्का दीदी माई ना. बहीण, मी एक एक बाईले वैखी लेले आणि एक एक बाईनी एक एक नस वैखी लेले म्हणी. हा, मग मला का तू कच्ची नको समजो बिन बबिता, तुला काय वाटी की? हा, मग आपण काय म्हणू, हो माय रामी राय ना, आपला देश मार, आपला घरे घर म्हणून काय तोंडले आक्का, माणूस काय इतलं काय नाही रास बरं बी ना अक्का. तुम्ही मी जरासं कोई मारतीसी बो 100 रुपयाना पावडरना डबा डबा. मग काय काय तुम्ही बेटा घर उकलेली दबे. हा, मग जरासा टीव्हीवर कार्यक्रम तर जा म्हणतं. रामनी काय बी इथली धूम चालू शे ना, दणकेबाज कशी बी धूम चालू शे म्हणतं अयोध्यामा. हा, आणि चाळीसगावले सुद्धा अशी धूम आहे रामनी. हा, 2 लाख दिवासा राम बनायला होता. हा, थोडंसं दक का तुम्ही आईला शिवपुराण ऐकती, तिथलं ते करती, देवधरम थोडाफार गुण काही नाही. मग दवडणी तर दवडणी वस्तू. मग काय करतेस आता? ती बोलीस ना, आपलं तोंड खराब होई, ती वस्तू काय सापडी जाई का बरं? हा, जका अक्का, मी शे ना, खरं सांगा ना अक्का, तुमले मनावर राहिलं, तुम्ही येडा वाकडा आहे वाटतं का लय सारे? हा? मना ना एक एक डोळ्याला दोन दोन तीन तीन दारे लागी राहिनात बरं. हा? नाही म्हणते अक्का, मनावर अशी बोली राहिली, दुसरं कोणी नाही, मी तर म्हणता अक्का रे. हा? म्हणत आकू इथं येणं जाणं बी नाही शे अक्का. कदा बी ना अक्का, नाही तरी येतो तुमना घरी मी कधीच. हा? बाई ना बाई कटका मोडा जाना पट्टीन बी ना ते. तुमनी पायरी काय चढावणी बीन मी. तुमले मीच जका राहिली इथल्या बाईसमा कोणीच नाही. हा? का बाई गरीबनी बायको शे म्हणून? हा? नको येऊ माय. नास पण मी बाईसे काय येऊ बी देवानी मना घर. अशा वस्तू का जाते बी काय भाव पडी माले गप्पा मारेल नि टुप्पा मारेल. हा? आज नाही कालले खरी दादा, कोणा घर जावाना बी नाही. आपले घर कोणी येऊ बी देवान नाही. गोन वेगे बिन कौतुक. माणूस असे ना, तुला अन्नाले मी काय बी बोलीलेच म्हणतं, वस्तू कधी गई ते. मग माणूस कशी बी राहिनो. मग म्हणे एक सावा सुद्धा लावानी ना तो पावडर. हा? एक सावा जर लायलं तर ना म्हणा बी नाही तर फिटी जाता नाही, मला लईच नाही लावाय घ्या अशी. पण टायाच नाही ना माय. दाना बी दावे घ्या, पुल्ला रूममा ठेवा म्हणे त्याले. नक तू कथा घ्या न कथा नाही बे.
तू बी तोंड आवराय उराय बोल वय, का लांबी चालायनी आण दिसू तुले तशा पावडरना डबा. आता आट्टीले बरं तू. हा, मग 4 दिनमा आपला रामलला इरा ना आपला अयोध्यामा आपला घरेदारी. आता बस करले, हॅपी हॅपी राहत जाय, खुशी खुशी राहत जाय. आती तोंड जास्त तेजारा ठेव, मरतोक मडी.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुमने नवीन नवीन व्हिडिओ दखायला भेटतील मग, फनी व्हिडिओ का कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय श्रीराम.